माननीय मोदीजी, अमित शाह साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी, देवेंद्रजींनी 399चा हिशोब केलेला आहे. 400वा आकडा आपला आहे, आणणार की नाही? 400वा आकडा आपला होणार की नाही? किती मतांनी? 3 लाख. 3 लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत. माझी आणि राजाभाऊ राऊतांची शर्यत लागली आहे. या ठिकाणी औसेकर आहेत, औसेकर राजा, एका मिनिट ऐका औसेकरांनो, राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? उमरगाव, औसा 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 औसा.
भूम परांडा वाशी.